आणि नसेल तर प्लीज माझ्या कोणत्या पण व्हिडिओला एक कमेंट करा. मी नक्की लगेच तुमचं लाईव्ह संपल्यानंतर लगेच तुम्हाला सब करते. फक्त तुमचं कधी असेल काही एखादं म्हणजे I D वेगळी असेल तर मला कमेंट करा, नसेल वेगळी तर मला सांगा हे I D आहे म्हणून. आणि फक्त माझ्या व्हिडिओला एक कमेंट करा प्लीज. नीरज दादा म्हणता हो का प्रशांत भाऊ. तनुजा ताई म्हणता तनुजा ताई नाही तानाजी दादा बोलतो. तानाजी हां, सॉरी सॉरी हा, सॉरी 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 तानाजी दादा. <laughs> मनीषाताई म्हणतात चहा झाला का? हो झाला माझा चहा. नाही मनीषाताई झाला नाही अजून. आता लाईव्ह तर चालू आहे माझी, केव्हाची चालू आहे लाईव्ह. त्या एका एक लाईक बाकी अजून. माझ्याकडे एकोणपन्नास दिसते, तुमच्याकडे पन्नास दिसत असेल, माझ्याकडे एकोणपन्नास दिसतंय. चहा झाला का? प्रवीण दादा म्हणतात डबल लाईक करता येतं का? नाही ना, डबल लाईक करता. झाले झाले पन्नास झाले. खरं मनापासून धन्यवाद सर्वांचं आणि thank you thank you. आणि सर्वांनी सपोर्ट केला. आज पहिल्यांदा माझ्या लाईव्हमध्ये पन्नास झाले, त्याच्याबद्दल खरं मनापासून सर्वांचं सर्वांचं धन्यवाद आणि सर्वांचं मनापासून धन्यवाद. शुभम दादा म्हणता वहिनी. प्रशांत प्रगती दादा म्हणतायत राजेंद्र धान्य माझे माझे नाव आहे. राजेंद्र दादा नाव आहे का? ओके राजेंद्र दादा प्लीज एक कमेंट करा माझ्या व्हिडिओला, मी नक्की तुम्हाला लगेच सब करते. आता लाईव्ह कट होता खेपी. अजय दादा म्हणतात ताई डबल लाईक करता येतं का? नाही ना अजय दादा, डबल लाईक नाही करता येत. <laughs> कालूराम दादा म्हणतात लाईक डन ताई, thank you Kaluram दादा, मनापासून धन्यवाद. माधुरताई म्हणतात अभिनंदन ताई, पन्नास झाले. हो माधुरताई, सगळा श्रेय तुम तुमचं सर्व लोकांचं श्रेय आहे. आज खरं माझे पहिल्यांदा माझ्या लाईव्हमध्ये पन्नास लाईक झाले, एकावन्न झाले, त्याच्याबद्दल खरं खरं मनापासून सर्वांचं स्वागत आणि मनापासून स्वागत करते आणि धन्यवाद म्हणते मी सर्वांना. विजयदादा म्हणता आजी नमस्कार, काय करते? काय नाही बेटा विजयदादा, मी लाईव्हच घेते. कोकणकर हाय हाय. तनुजा तानाजी दादा म्हणता धन्यवाद ताई, झाले पन्नास. हो दादा, thank you Tanaji दादा. आपले राजेंद्र दादा म्हणता माधुरी ताई तुमचे चॅनल सर्चमध्ये नाही. नाही ताईचं चॅनल नाही माधुरी दादा दादा आपल्या च माधुरी ताईचं चॅनल नाही आहे. स्वातीताई म्हणता पन्नास झाले, thank you स्वातीताई, तुम्हाला पण अभिनंदन आणि मला पण, आणि मी तुम्हाला धन्यवाद म्हणते. काळूराम दादा म्हणता पन्नासावी माझी, thank you Kaluram दादा, एका पन्नाससाठी इतकी वाट बघितली, खरं धन्यवाद. स्वातीताई म्हणता अभिनंदन ताई, thank you, धन्यवाद तुम्हाला पण स्वातीताई. सागर दादा मी केलं आता, thank you सागर दादा, अभिनंदन अभिनंदन ताई, thank you Kaluram दादा. सागर दादा thank you, माझं चॅनल नाही. सागर दादा म्हणता लाईक, thank you, बावन्न झाले, thank you Pravin दादा, खरं मनापासून धन्यवाद. मनीषाताई पन्ना पन्नास झाले, हो मनीषाताई thank you. <laughs> प्रगती दादाचे म्हणता हो बावन्न झाले, हो स्वातीताई thank you thank you, सर्वांचे मनापासून धन्यवाद.
का? प्रवीण दादा म्हणतात बावन्न सोळा व्ह्युअर्स. हो, सोळा व्ह्युअर्स आहे. राहुल दादा म्हणता आजाया बायकोचे आसरा विचार आहे ताई, बायकोला मराठी येत नाही. माझ्या बायकोचे असा विचार आहेत, असेच विचार आहे ताई, पण बायकोला मराठी येत नाही. हो का राहुल दादा? छान छान, असेच विचार ठेवा राहुल दादा बायकोला म्हणा तुमच्या. आणि खूप छान आहे ते, तिचे विचार खरं खूप छान आहे. शुभम दादा म्हणता मिकेल लयक. स्वाती धन्यवाद. <laughs> पन्नास. हो स्वातीताई, खरं धन्यवाद. मनीषाताई, खरं मनापासून धन्यवाद. प्रगती ताई, हीच माझी I D आहे, याच्यावर आहे ताई नऊशे पाच नऊ हजार पाचशे आहे ताई. याच्यावर नऊ हजार पाचशे आहे. हो का दादा? तरी मला एक कमेंट करा ना, म्हणजे मग आत्ताच लगेच माझ्या, म्हणजे मी लाईव्ह कट व्हायच्या अगोदर माझ्या चॅनलवर जाऊन जो पहिला कोणता पण व्हिडिओ दिसत त्याच्यावर कमेंट करा प्रगती महाराष्ट्राची दादा, मी नक्कीच तुम्हाला सब करते. आता माझी लाईव्ह चालू आहे ना, लगेच माझ्या चॅनलवरती जा आणि माझ्या एका व्हिडिओला कमेंट करा, जो पहिला दिसेल तो. आणि फक्त हाय बी केलं तर चालते, मी ओळखून जाईल आणि मी लगेच तुम्हाला सपोर्ट करते. अर्जुन दादा म्हणता लाईव्ह बंद नाही चाल झाली अजून. पन्नास झाले अर्जुन दादा, पन्नास लाईक झाले माझे. <laughs> अनिल दादा हाय ताई, हाय. कोकणकर दादा म्हणतात ताई तुमचे नाव काय आहे? ताई मी नवीन आहे. कोकणकर दादा, स्नेहा स्नेहा ताई, नेहा ताई, माझं नाव.